राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल आता लांबणीवर गेले आहेत याबाबत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी एकत्र जाहीर केले जातील असा आदेश नागपूर खंडपीठाने दिला आहे न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की वीस डिसेंबरपर्यंत आचारसंहिता लागू राहील आचारसंहिता काळात म्हणजे वीस डिसेंबर पर्यंत कोणताही एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नाही राज्यातील नगर परिषद तसेच नगरपंचायतीच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुका आज होत आहेत एकवीस डिसेंबरला कोणाचा विजय होणार कोणाचा पराजय होणार याबाबत मोठी उत्सुकता आहे जे आहेत तो तत्व बाधित होत होता उद्या होणार याच कारणामुळे सगळे जे इलेक्शन आहेत त्याचे जे निकाल आहेत ते एकवीस तारखेला घोषित होते सोबतच एकवीस तारखेपर्यंत निवडणूक संपल्यानंतर अर्धा तास कुठले एक्झिट पोल एक्झिट पोल देखील वीस तारखेचा जे पोल आहे त्याच्या निवडणूक संपल्यानंतरच अर्ध्या तासानंतर ता एक्झिट पोल हे डिक्लेअर होईल आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जो आहे आचारसंहिता ही सुद्धा वीस तारखेपर्यंत कंटिन्यू राहील कुठेतरी ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने हे घेतलं काही नाराजी सुद्धा व्यक्त केली की स्वतः निवडणूक आयोगाने हे करायला पाहिजे पाहिजे काय म्हंटलं कोर्टाने कोर्टाने हेच म्हटलेलं आहे की इलेक्शन हे फेअर व्हायला पाहिजे त्याच कारणाकरिता ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पोस्टपोन केलेल्या आहेत त्या या सगळ्या गोष्टीमुळे इलेक्शन वुड बी अफेक्टेड तर त्याच्यामुळे सगळ्यांचे निकाल सगळ्यांचं काउंटिंग हे वीस तारखेच्या पोल नंतर होईल इलेक्शन कमिशन कमिशनकडून काही वकील उपस्थित झाले तर त्यांनी काय तर्क मांडला आणि त्याबद्दल काय कोर्टाने म्हटलं इलेक्शन कमिशनतर्फे त्यांनी पत्र दिलं की जे काउंटिंगचं आहे त्याच्या त्याच्या संदर्भात पत्र दिलं होतं मान्य नाही केलं पण कोर्टाने त्याच्यामध्ये कोर्टाने हेच म्हंटल की आजचे जे इलेक्शन आहेत ते कंटिन्यू करा परंतु सगळ्यांची मतमोजणी आणि सगळ्यांचा रिझल्ट हा वीस तारखेच्या इलेक्शन नंतर पोलिंग नंतर तर खूप